तर मंडळी, आज एक खूप दुःखद घटना झाली माझ्यासोबत. असा प्रॉब्लेम झाला की माझा जो चॅनल होता ना, तो डिमोनेटाईज झाला आणि मी आजपासून युट्यूबवरती व्हिडिओ करणं बंद करतो, कारण माझा चॅनल हा डिमोनेटाईज झाला आणि माझे जेवढे पण डॉलर बनले होते ते सर्व डॉलर ऑटोमॅटिक गायब झाले because of my channel demonetize. आता मला समजत नाही की जर माझा चॅनलच नाही राहिला, चॅनल आहे पण तो मोनेटाईज करण्यासाठी मला खूप मेहनत घ्यावी लागली. आता ते मोनेटायझेशन ते कॅन्सल झालंय, आता त्याला काय करू मला समजत नाही. खरं खरं सांगा, कोणा कोणाला वाटलं की रवी रडतोय, रवीचा चॅनल डिमोनेटायझेशन झालंय, आता काय करू? खरं सांगायचं झालं मंडळी तर खरंच आपल्या चॅनलला डिमोनेटाईज झालाय. आता तो का झाला, कसा झाला, आता ते आपण त्याच्यावरती काय सोल्युशन काढणार हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओ सांगणार आहे. तर मी व्हिडिओ करण्याचा माझा जो उद्देश होता ना तो हाच होता की हा जो प्रॉब्लेम माझ्यासोबत झालाय तो प्रॉब्लेम उद्या उठून माझे जे कोण भावंड आहेत किंवा माझे जे सबस्क्रायबर फॅमिली आहेत त्यांच्यासोबत झाला नाही पाहिजे. यासाठी मला वाटलं की हा आजचा व्हिडिओ करावा. तर तुम्ही सुरुवातीला जो व्हिडिओ पाहिला तो बरोबर आहे की चॅनल आपला डिमोनेटाईज झालाय, परंतु आपण युट्यूब चॅनल बंद करू एवढ्या छोट्या कारणाने असं नाहीये, कारण आपली खूप मेहनत आहे, तुमच्या सगळ्यांचा खूप सपोर्ट आहे. तर त्या सगळ्या गोष्टीचं रिझन काय, कसा झाला, काय झाला, त्या सगळ्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. Let's see. आता सर्वात आधी तुम्हाला सांगतो की आपला चॅनल, माझा म्हणण्यापेक्षा आपला चॅनल आहे, आपला चॅनल हा डिमोनेटायझेशन कसा झाला, त्याच्या मागचं कारण काय म्हणजे माहिती आहे का? एक युट्यूबची एक प्रोसेस असते की ज्यावेळेस तुमचे $10 कंप्लीट होतील त्यावेळेस तुम्हाला एक सेटिंग ऑन करावी लागते. ती सेटिंग म्हणजे काय, तर तुमची जी आयडेंटिफिकेशन आहे, म्हणजे तुमचं पॅन कार्ड असेल किंवा पासपोर्ट असेल, ह्या गोष्टी तिथं तुम्हाला ऍड कराव्या लागतात. तिथे तुम्हाला डिटेल्स फिल करायला, म्हणजे एक प्रकारे तुमची आयडेंटिफिकेशन तिथं दाखवावी लागते. आणि मला त्या गोष्टीची खरंच माहिती नव्हती, शपथ माहिती नव्हती आणि मला माहितीच नाही आपले $10 कधी जाऊन गेले होते. आणि मी ती सेटिंग ऑन करायची राहूनच गेलो, म्हणजे मी तिथं काही ऍडच केली नाही, व्हेरीफायच केलं नाही मी ते, कारण मला त्या गोष्टीची जाणीवच नव्हती. आणि ती गोष्ट होऊन खूप दिवस झाले. आणि युट्यूबचा काय पर्टिक्युलर टाइम असतो की त्या टायमामध्ये जर तुम्ही ती जर व्हेरिफिकेशन केलं नाही तर तुमच्या चॅनलला डिमोनेटाईज केला जातो. आणि तेच झालंय आपल्यासोबत आणि आपल्या चॅनल हा झालाय डिमोनेटाईज. आणि खरंच हे फक्त आता माझ्यासोबत झालंय, उद्या दुसऱ्या कोणासोबत सुद्धा होऊ शकतं. कारण होतं काय, आपण बिगनर्स असतो आणि आपल्याला नाही का प्रॉपर जे बोलतो ना गाईडन्स, ते कोणाकडून मिळत नाही. आता खरं सांगायचं झालं तर युट्यूब हा असा एकमेव मार्ग आहे जिथे कोणत्याही गोष्टीचं तुम्हाला सोल्युशन मिळेल आणि मला सुद्धा तिथूनच मिळालं. मी घाबरलो, झालं काय अचानक मी आज माझं ऑफिसमध्ये होतो, जेवण झाल्यावरती मला सवय आहे की मी ज्यावेळेस फ्री टाइम असतो ना चॅनलचं अनालायझेशन करत असतो, चॅनल अनालाइज करतो की चॅनलमध्ये काय काय इम्प्रूव्ह करू शकतो किंवा काय. तर तसंच मी चुकून डॉलरवरती क्लिक केलं आणि पाहिलं तर काय तिथे ना माझे डॉलर दिसत आहेत किंवा आपलं सबस्क्रायबर किती आहेत टोटल ते दिसते, सबस्क्रायबर दिसत आहेत टोटल, परंतु ते नाही का लास्ट 28 डेजचे ते दिसायचे बंद झाले. कोपऱ्यात पाहू शकता, तुम्हाला दाखवलं बघा अशा प्रकारे तिथे आता सबस्क्राईब पण दिसत नाहीत आणि डॉलरचा सुद्धा ऑप्शन येत नाही आणि डॉलर तर आपले सगळे गायबच झालेत, कारण तिथं ऑप्शन येतोय की तुमचा चॅनल पुन्हा तुम्ही मोनेटाईज करा. जर आपण पुन्हा मोनेटायझेशन केला तरच ह्याच्यावरती सोल्युशन मिळेल आणि हो, ह्या गोष्टीवरती सोल्युशन आहे. तर ते सोल्युशन काय की आपल्याला पुन्हा अप्लाय करावं लागणार मोनेटायझेशनसाठी. आता समजा तुम्हाला वाटेल की आता आपण मोनेटायझेशनसाठी अप्लाय केलं तर आपले जे पहिले जे काही डॉलर होते ते आपल्याला परत मिळतील का? आता माझे पण खूप डॉलर होते सांगायचं झालं तर, आणि आहेत बोलू आहेत, कारण ते गेलेले नाहीत अजून. आता तिथे डॉलरचं ऑप्शन येत नसला तरी आपले डॉलर सेफ आहेत, ते का सांगतो. युट्यूबचं काय असतंय, युट्यूबचे जे डॉलर आहेत ना ते ॲडसेन्स अकाउंटमध्ये जातात आणि ॲडसेन्स अकाउंटचा काय सीन असतो, ॲडसेन्स अकाउंट हे डेट ऑफ 11 11 तारखेच्या दरम्यान असतं. फॉर एक्झाम्पल 11 ऑगस्ट, 11 सप्टेंबर, 11 ऑक्टोबर, म्हणजे तुमचा ऑगस्टचा जो पेमेंट आहे तो 11 सप्टेंबर पर्यंत तो जमा केला जातो. हे युट्यूबचं असते असं. आता झालं काय, आपले डॉलर का सेफ राहिले, कारण हा जो इश्यू आहे ना तो इश्यू झालाय आपला 13 ऑगस्टला आणि आपले जुलैचे डॉलर ऑलरेडी हे 11 ऑगस्टला ॲडसेन्स अकाउंटला जमा झाले होते, त्यामुळे आपले डॉलर तिथे ते सेफ राहिले. समजा हा जर प्रॉब्लेम मी जर फेस केला असता 8 ऑगस्टला, 6 ऑगस्टला, 7 ऑगस्टला, तर हे जे आपले डॉलर आहेत ना ते डॉलर मिळवण्यासाठी कदाचित आपल्याला 50 पेक्षा जास्त दिवस लागले असते. तर लक्षात ठेवा, असं तुमच्यासोबत जरी चुकून झालं ना तरी घाबरून जाऊ नका, पॅनिक नका हो. महत्वाचं म्हणजे पॅनिक नका हो. जसं मी झालो आज, मी घाबरलो अक्षरशः, म्हणजे मी जणू काय डिप्रेशनमध्ये चाललो की काय अशातली गोष्ट झाली. परंतु बोलतो ना आपण, सब्र का फल मीठा होता है, आपण सब्र केलं पाहिजे, थोडं आपल्यात सहनशक्ती पाहिजे आणि ती मला कुठेतरी माझ्या मित्राकडून भेटली. माझा मित्र बोलला की अरे काय नाही, असं होतं आणि पैसे येतात परत, जे काही डॉलर वगैरे असतील. आणि चॅनल हा मोनेटाईज होणं, डिमोनेटाईज होणं हे रेग्युलर, म्हणजे हा काही मोठा इश्यू नाही आहे जसा आपल्याला वाटतो. आता मी ऑलरेडी अप्लाय केलंय पुन्हा एकदा मोनेटायझेशनसाठी. कदाचित ते मोनेटायझेशन पुढच्या एक आठवड्यात होईल, कदाचित एक महिना सुद्धा लागेल या प्रोसेससाठी. परंतु आपला कंटेंट असा काही नाही आहे ना की आपण कंटेंटमध्ये शिव्या देतोय किंवा पॉलिटिक्सबद्दल काहीतरी आपण काय का भांडण लावतोय. त्यामुळे आपला चॅनल मोनेटाईज मला वाटते होईल, पुढच्या आठवड्याभरामध्ये होईल. आणि जर झाला तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला पुन्हा एक व्हिडिओ करेलच. तर या व्हिडिओत मला एवढंच सांगायचं होतं जेणेकरून तुम्ही क्लिअर व्हाल. आज समजा ही माझ्यासोबत घटना झाली की साला चॅनल एवढे डॉलर बनले होते, डॉलर अचानक गायब झाले, मी घाबरलो. तसं तुम्ही नका घाबरू. तुमच्या चुकून डिमोनेटाईज झाला तुमचा चॅनल तरी तुम्ही पुन्हा एकदा त्याला चेक करा आधी काय प्रॉब्लेम आहे. आता माझा सुद्धा प्रॉब्लेम तोच होता, त्याच्यामध्ये मी प्रोफाईल माझी अपडेट नव्हती केली. प्रोफाईल म्हणजे काय, तर मी माझी पॅन कार्ड किंवा पासपोर्ट त्याच्यामध्ये मी हे नव्हता केला, ॲड नव्हता केला. प्लस मी बँक डिटेल सुद्धा ॲड नव्हती केली, ते सुद्धा मला करावी लागली. ही सगळी प्रोसेस मी आता ऑलरेडी केले, त्यामुळे होपफुली आपला चॅनल पुन्हा एकदा मोनेटाईज होईल आणि डॉलर पुन्हा एकदा चालू होतील. ऑलरेडी डॉलर आपल्या चॅनलवरती पडलेत, ते रिटर्न येणार, 100% रिटर्न येणार. त्यामुळे ती भीती एक मनातून माझ्या गेली की प्रॉब्लेम झाला किंवा काय. आता मी फ्री माइंड आहे आणि म्हणून हा व्हिडिओ करतोय, खरं सांगायचं झालं तर. कारण मला वाटलं की आता सगळं जर सुरळीत चाललं तर आपण कशाला बॅक व्हायचं. आपलं जसं रुटीन चाललंय, व्हिडिओ बनवणं, पब्लिक करणं, बनवणं, पब्लिक करणं, लोक आहेत आपल्याला सपोर्ट करायला. आणि गेले गेले डॉलर ते पुन्हा येतील ना. तुम्ही आहात ना डॉलर द्यायला, हो की नाही? म्हणून मी आता घाबरत नाही, मी बिनधडक आहे. आता बोलतो ना आपण बेलगाम, त्यातली गोष्ट आहे. मी सगळं बिनधडक करतोय, जे काय होईल ते तुमच्या भरोशावरती आहे. तुम्ही बघितलं, तुम्ही वॉच टाइम दिलं, तुम्ही मला व्ह्यूज दिल्या तर डॉलर येतील, नाहीतर मी फक्त व्हिडिओ करून थोडी डॉलर येणार आहेत, ते तुमच्या हातात आहे. तर म्हणजे मला ह्याचे व्हिडिओ सांगायचं होतं की तुमच्यासोबत जर अशी घटना झाली तर पॅनिक होऊ नका, पैसे येतील. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका भन्नाट व्हिडिओ, तोपर्यंत tata, bye bye, see you.